अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच, गुरुवार गुरुवार म्हटला की सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी. बघा, गुरुवारचा दिवस हा गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बऱ्याच वेळा आपला गुरु ग्रह जो आहे तो कमकुवत असतो आणि त्यामुळेच आपल्या कामात अडथळे येतात, अडचणी येतात, सतत विघ्न येतात, बऱ्याच गोष्टी घडतात. आपण ज्योतिषांकडे जातो किंवा जे लोक कुंडली बघतात त्यांच्याकडे जातो, तेव्हा ते सहज आपल्याला सांगतात की तुमचा गुरुग्रह कमकुवत आहे. मग ते आपल्याला पूजा सांगतात, बऱ्याच गोष्टी सांगतात, पण त्यासाठी आपल्याकडे पैसा नसतो किंवा तेवढा वेळही नसतो किंवा त्या गोष्टी आपण अफोर्ड करू शकत नाही. बघा, अशा वेळेस तुम्ही गुरुवारच्या दिवशी जेवढी गुरूंची जास्त सेवा कराल, गुरूंसाठी काही विशेष उपाय कराल, तर त्या उपायांनी किंवा त्या सेवांनी तुमचा गुरुग्रह जो आहे ना तो मजबूत होतो. तुम्हाला साध्या सोप्या काही गोष्टी मी सांगते आणि त्याच्यानंतर आजचा एक प्रभावी उपाय सांगते. ज्यांच्या कामात खूप अडथळे येतात, ज्यांना खरंच वाटते की माझा गुरुग्रह हा खूप कमकुवत आहे, त्यांनी प्रत्येक गुरुवारच्या दिवशी हळद घालून, म्हणजे अंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद घालायची आणि हळद घातलेलं जे पाणी आहे त्या पाण्याने स्नान करायचं. स्वच्छ सुंदर स्नान झाल्यानंतर हळदीचा एक टिक्का आपल्या इथे लावायचा, मानेच्या इथे लावायचा, उजव्या हाताच्या इथे लावायचा, इथे लावायचा आणि इथे लावायचा, इथे या ठिकाणी आणि या ठिकाणी. हळदीचा टिपका प्रत्येक गुरुवारी तुम्ही उजव्या हाताला आणि जर इथे गळ्याच्या इथे लावलात तर तुमचा गुरुग्रह जो आहे तो बऱ्यापैकी तुमचा मजबूत होतो. जर खूपच जास्त अडथळे येत असतील, खूपच जास्त घरात विघ्न येत असतील, गुरुची थोडीही तुम्हाला साथ नाहीये असं वाटत असेल, तर प्रत्येक गुरुवारच्या दिवशी कमीत कमी 7 गुरुवारच्या दिवशी तरी पिवळ्या रंगाची चणा डाळ, आता चणा डाळ पिवळीच असते, ही पिवळी चणा डाळ पाव किलो किंवा अर्धा किलो घ्यायची आणि त्याच्यामध्ये पाव किलो गूळ घ्यायचा. पाव किलो चणा डाळ, पाव किलो गूळ, दोनही गोष्टी घेऊन गोमातेजवळ जायचं. बघा, गोशाळा असेल किंवा जिथे कुठे गाय असेल त्या ठिकाणी जायचं. घेतलेली चणा डाळ आणि त्याच्यासोबत घेतलेलं गूळ हे गोमातेला म्हणजे गाईला खाऊ घालायचं. गोमातेच्या उदरामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो आणि गुरुवारच्या दिवशी गुरूंचा खरा वास हा गोमातेच्याच उदरामध्ये असतो. त्यामुळे जर चणा डाळ आणि गूळ तुम्ही गोमातेला खाऊ घातलात तर तुमचा गुरुग्रह जो आहे ना तो अत्यंत मजबूत व्हायला सुरुवात होते. 7 गुरुवार तरी, आता मध्ये एखादा गुरुवार गेला चालू शकतो, पण जेवढे गुरुवार शक्य तेवढे गुरुवार जर गोमातेला तुम्ही चणा डाळ आणि गूळ खाऊ घातलं तर तुमचा कितीही कमकुवत असणारा जो गुरुग्रह आहे तो मजबूत होईल.
आता आजचा मी खास उपाय तुम्हाला सांगणार आहे जो इच्छा प्राप्तीसाठी आहे. एखादी इच्छा पूर्णच होत नसेल, खूप प्रयत्न करताय, सगळं करून थकलायत, पण ती इच्छा पूर्ण होत नाहीये, अशा वेळेस काय करायचं तर <clears throat> गुरुवारी रात्री झोपताना जेव्हा तुम्ही झोपायला जाल 8, 9, 10 कधीही, म्हणजे संध्याकाळी सूर्यास्तानंतर 8च्या पुढे 12च्या कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला एक पेन घ्यायचा आहे, कागदाचा एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे, पांढरा घ्या, पिवळा घ्या, कुठलाही कागद चालेल. पेनही काळा सोडून कुठल्याही शाईचा घ्या, निळा, लाल, पिवळा, नारंगी, हिरवा, कुठलाही पेन चालेल. आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहे त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत 7 अख्खे तांदळाचे दाणे. सगळ्यात पहिले जो कागद आपण घेतलेला आहे त्या कागदावरती तुम्हाला वरती श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे. समजा मी तुम्हाला दाखवते, हा कागद मी घेतलेला आहे. चौकोनी छान कागद घ्यायचा आहे. आता माझ्याकडनं असा फाटला. चौकोनी छान कागद घ्यायचा आहे. याच्यावरती तुम्हाला श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे. श्री स्वामी समर्थ हे लिहिल्यानंतर तुम्हाला त्याच्या खाली तुमची इच्छा लिहायची आहे. नोकरी, व्यवसाय, कर्जमुक्ती, व्यापार, पैसा, धनप्राप्ती, जी काही तुमची इच्छा असेल ती फक्त एका शब्दाने तुम्हाला त्या <clears throat> नावाच्या खाली तुमची इच्छा लिहायची आहे. आता मी इथे लिहित आहे नोकरी. ठीक आहे. हे लिहिल्यानंतर हा कागद देवघरात जिथे स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो असेल तर त्या ठिकाणी हा कागद जो आहे तो छान ठेवून द्यायचा. महाराजांच्या समोर कागद ठेवल्यानंतर 7 तांदळाचे दाणे घ्यायचे, त्यातील एक तांदळाचा दाणा उजव्या हातात घ्यायचा, महाराजांना आपली इच्छा सांगायची आणि त्याच्यानंतर नित्यसेवेच्या पुस्तकात जे पुरुष सुक्तम दिलेलं आहे हे पुरुष सुक्तम म्हणायचं, संपूर्ण पुरुष सुक्तम म्हणायचं. संस्कृत प्राकृत तुम्ही कशातही म्हणा, एक वेळा पुरुष सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. म्हटल्यानंतर हा तांदळाचा दाणा इच्छा व्यक्त करून कागदावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा पुन्हा सेम याच पद्धतीने अभिमंत्रित करायचा, इच्छा व्यक्त करायची, इच्छा व्यक्त करून पुरुष सुक्तमाचं पठण करून हा तांदळाचा दाणा कागदावर ठेवायचा. असे घेतलेले 7च्या 7ही तांदळाचे दाणे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला या कागदावर ठेवायचा आहे. 7ही तांदळाचे दाणे कागदावर ठेवून झाल्यानंतर त्या कागदाची एक घडी करायची. तुम्हाला शक्य असेल तुम्ही पुडी बनवा, घडी करा, जसं जमेल तसं तुम्हाला त्या कागदाचा एक चौकोन करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर <clears throat> तयार केलेली ही चौकोनी पुडी जी आहे ही तुम्हाला एक 15-20 मिनटं स्वामींच्या समोरच ठेवून द्यायची आहे. 15-20 मिनिटांनंतर ती तिथून उचलायची आहे आणि जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा ती उशीखाली ठेवायची आहे. सलग 7 दिवस या गुरुवारपासून पुढचा गुरुवार येईपर्यंत दररोज ही इच्छा लिहिलेली तांदळांची पुडी आपल्या उशीखाली ठेवायची. जेव्हा बाहेर पडाल किंवा अजून काहीही काम असेल तेव्हा हीच पुडी आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची. 7 दिवस पूर्ण झाल्यानंतर जो पुढचा गुरुवार असेल तर त्या गुरुवारी कुठेही स्वामींचं मंदिर असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जायचं आणि हे 7 तांदूळ जे आहेत ते कागदाच्या पुडीतून सोडायचे आणि दत्त महाराजांच्या किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर ते अर्पण करायचे आणि घरी यायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमची एखादी इच्छा 7 वर्षात पूर्ण होणार असेल, 4 वर्षात पूर्ण होणार असेल, एखादी गोष्ट तुम्हाला मिळणार पण नसेल, ती सुद्धा गोष्ट तुम्हाला या उपायाने मिळून जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे. गुरुवारचा हा खास उपाय आहे जो गुरूंची कृपा प्राप्त करून देणारा आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.